नुकताच ठाकरे बंधूंचा vijay melava पार पडला. कोणत्याही पक्षाचा झेंडा नाही, फक्त मराठीचा अजेंडा या लाईनवर हा मेळावा घेण्यात आला होता, ज्यात जवळपास 20 वर्षांनंतर ठाकरे बंधू व्यासपीठावर एकत्र दिसले, तेही हातात हात घेतलेले व खुर्चीला खुर्ची लावून बसलेले. या मेळाव्यात राजकीय नेते होते, कार्यकर्ते होते, पण विषय राजकीय नव्हता. ना कोणत्या पक्षाचा झेंडा होता, ना कोणताही राजकीय स्वार्थ. पण आता या भव्य दिव्य मेळाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. म्हणूनच ठाकरे बंधूंना एकत्र आणणाऱ्या या विजयी मेळाव्यानंतर पुढची दिशा कशी असेल, या मेळाव्यानंतर राजकारणातील समीकरणं बदलू शकतात का, असतील तर का, या सगळ्यांवर चर्चा करूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. वरळीतील ऐतिहासिक विजयी सभेत ठाकरे बंधूंनी एकत्र येत हिंदी सक्ती विरोधातील विजयाचा जल्लोष केला. या सभेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray आणि शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तब्बल 20 वर्षांनंतर एकाच व्यासपीठावर आल्याने अनेकांसाठी हा क्षण अतिशय महत्त्वाचा होता. हजारोंची गर्दी, घोषणांनी दणाणून गेलेलं सभागृह, राज व उद्धव यांनी केलेलं दमदार भाषण, शेवटी ठाकरे कुटुंबातील चारही ठाकरेंचं फ्रेममध्ये एकत्र येणं, या सगळ्यांमुळे हा मेळावा खऱ्या अर्थाने vijay melava असल्याचं दिसून येत होतं. पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून मराठीच्या अजेंड्यासाठी हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, एकत्र गरजले, बरसले आणि सभागृह गाजवलं. vijay melava कसा असतो, मराठी माणसाची एकजूट झाल्यावर काय होतं हे दाखवून दिलं. एकूणच हा मेळावा ऐतिहासिक झाला. पण आता या मेळाव्यानंतरचं राजकारण कसं असणार, राजकारणातील समीकरणं बदलणार का, अशा चर्चा सुरू झाल्यात. त्यामुळे या मेळाव्यात झालेल्या गोष्टींचा आधार घेऊन यानंतरचं राजकारण कसं असू शकतं, नक्की राजकारणात कोणते कोणते बदल होताना दिसू शकतात ते पाहूयात. या विजयी मेळाव्याच्या सुरुवातीला राज ठाकरेंनी दणकेबाज भाषण केलं. आक्रमक भाषा, स्पष्ट वक्तृत्व आणि स्पष्टपणा या सगळ्यांमुळं राज ठाकरेंचं भाषण गाजलं. तसं तर राज ठाकरेंच्या भाषणावर बोलण्यासारखं खूप काही आहे, पण एका गोष्टीने अनेकांचं लक्ष खेचलं. भाजपासोबत मैत्री निभावताना दिसणारे, फडणवीसांसोबत हॉटेलमध्ये भेटीगाठी करणारे Raj Thackeray भाजपावर चांगलेच बरसल्याचं दिसून आलं. जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणण्याचं ते Devendra Fadnavis आंना जमलं. 20 वर्षांनी मी आणि उद्धव एकत्र आलो असं म्हणत राज ठाकरेंनी फडणवीसांना टोला लगावला. तसेच तुमच्याकडं सत्ता असेल ती विधानभवनात, पण आमच्याकडे जी सत्ता आहे ती रस्त्यावर आहे, अशा शब्दात राज यांनी सत्ताधाऱ्यांना रस्त्यावरच्या लोकशक्तीची आठवण करून दिली आणि सरकारवर टीकास्त्र सोडलं. आता उद्धव ठाकरेंच्या भाषणाबद्दल बोलायचं झालं तर राज ठाकरेनंतर उद्धव ठाकरेंनी सुद्धा सभागृह चांगलंच गाजवलं. मध्ये एकदा त्यांनी पक्ष फोडाफोडीचा मुद्दा काढल्यामुळे ते थोडेसे विषयाच्या बाहेर चाललेत असं वाटलं, पण ठाकरे बंधूंच्या युतीबाबत उद्धव ठाकरे एकदम स्ट्रेट फॉरवर्ड पद्धतीने बोललेत.
आमच्या दोघातील अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केलाय. आता अक्षता टाकायची गरज नाही, एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी ठाकरे बंधू या पुढेही एकत्र राहणार असल्याचं संकेत दिलंय. तसंच फडणवीसांवर सुद्धा निशाणा साधला. तसेच गुजरात, अंधश्रद्धा या सगळ्या मुद्द्यांवरून सुद्धा भाजपावर किंबहुना Mahayuti सरकारवर टीकास्त्र सोडलं. राज व उद्धव यांच्या भाषणांमधून सरकारवर टीका करण्यात आली, ज्यातून Raj Thackeray व उद्धव ठाकरे यांचे Mahayuti सोबत जाण्याचे चान्सेस कमी झालेत, खास करून राज यांचे. कारण गेल्या काही दिवसात Raj Thackeray यांचं शिंदे व फडणवीसांबरोबर सारखं भेटीचं सत्र सुरू होतं. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा सुरू झाल्यावर हे अजूनच वाढले. तसेच राज व भाजप यांच्यामधील याराना सुद्धा दिसला. त्यामुळे Raj Thackeray Mahayuti त खास करून भाजपासोबत जाणार का अशी शंका अनेकांच्या मनात निर्माण झाली होती. पण आज ज्या पद्धतीने राज यांनी भाजपावर निशाणा साधलाय ते पाहता राज भाजपासोबत जाण्याची शक्यता अगदीच धूसर आहे. तर eknath shinde व अजित पवार यांच्यासोबत Raj Thackeray जातील का याचा विचार केला तर शिंदे व पवार यांच्यावर राज ठाकरेंनी मागील काही काळात केलेली टीका पाहता हे ऑलमोस्ट अशक्य आहे. त्यामुळे Raj Thackeray उद्धव ठाकरेंसोबत युती करू शकतात असा अंदाज अनेक जण वर्तवतायत. आता उद्धव ठाकरेंचा विचार करायचा झाला तर उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत महाविकास आघाडीचं काही ठरलं नाहीये. महाविकास आघाडीची आघाडी तुटल्याची कोणतीही अधिकृत घोषणा झाली नसली तरी महाविकास आघाडीमधील पक्षांची वाढती दरी आणि सद्यस्थिती पाहता उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमधून बाहेर पडणं काही अवघड नाहीये. तसेच एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी असं उद्धव ठाकरेंनी केलेलं वक्तव्य अतिशय सूचक आहे. त्यामुळे उद्धव व राज यांची युती होईल अशी दाट शक्यता निर्माण झाली. आजच्या विजयी मेळाव्याची भव्यता, नागरिकांचा त्याला मिळालेला प्रचंड प्रतिसाद या सगळ्यातून आजही नागरिकांमध्ये ठाकरे बंधूंविषयी किती क्रेज आहे हे दिसून येत आहे. लोकांच्या मनात त्यांचं एक वेगळं स्थान आहे आणि ठाकरे बंधू एकत्र आले तर हे स्थान अजूनच बळकट होऊन याचा फायदा ठाकरे बंधूंना निवडणुकीत होऊ शकतो. त्यामुळे आपापसातील मतभेद दूर ठेवून ठाकरे बंधू एकत्र आले तर ते त्यांच्यासाठीच फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळे या सगळ्या निवडणुकींमधील गणिताचा विचार करून ठाकरे बंधू एकत्र येण्याचा विचार करू शकतात. दरम्यान यासोबतच आजच्या मेळाव्यानंतर अजून एक शक्यता निर्माण झाली, ती म्हणजे एका नव्या युतीची. विजयी मेळाव्याला मंचावर सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, महादेव जानकर, शेकापचे जयंत पाटील, कॉम्रेड अजित नवले असे वेगवेगळे नेते उपस्थित होते. त्यामुळे हे सगळे एकत्र येऊन एक नवीन युती बनवणार का हे सुद्धा पाहावं लागेल. अर्थात याची शक्यता अगदीच कमी असली तरी ती नाकारता येत नाही. एकूणच आजच्या मेळाव्यानंतर सध्या मराठीसाठी एकत्र आलेले ठाकरे बंधू राजकारणात सुद्धा एकत्र दिसतील असं बोललं जात आहे. पण ही शक्यता खरंच सत्यात उतरणार का हे पाहावं लागेल. दरम्यान तुम्ही आजचा मेळावा पाहिला का? तुम्हाला सगळ्यात जास्त कोणाचं भाषण आवडलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.